करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, या विश्वामध्ये, या जगामध्ये जर पाहायला गेलो, आपण कितीही खरं असलो तरी लोक आपल्याला खोटं ठरवतात. कारण काय, याचं महत्त्व आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण ज्याप्रमाणे एक म्हणजे सहनशीलता आणि दुसरं म्हणजे आपल्या चेहऱ्यावरचं हास्य. यशस्वी व्यक्तीचं हे दोन महत्त्वाचे गुण आहेत. कारण हास्य त्याचा प्रश्न दिसू देत नाही आणि सहनशीलता प्रश्न निर्माण करत नाही. आपल्या चेहऱ्यावर जर बघा प्रत्यक्षपणे हास्य जर दिसत असेल तर समोरच्या व्यक्तीला वाईट वाटतं आणि प्रत्यक्षात आपलं कितीही जरी खरं असलं तरी समोरची व्यक्ती आपल्याला खोटं ठरवत असते. कारण आपल्या आयुष्यामध्ये असणारा आनंद त्याला दुःख देणारा असतो. त्याला असं वाटतं की आपल्या वाटेला सुख प्राप्त व्हावं, आनंद प्राप्त व्हावा. आणि सहनशीलता, सहनशीलता म्हणजे काय? प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपण इतरांची मस्करी करत असतो तेव्हा आपल्याला खूप आनंद वाटत असतो. चार चौघांमध्ये आपण एकमेकांची इज्जत घालवतो, बरोबर की नाही? परंतु तीच इज्जत जर दुसऱ्या कोणी चार चौघांमध्ये जर आपली काढली तर आपली सहनशीलता बघा, विचार करा, आपला पारा चढतो. असं होता कामा नये, बरोबर की नाही? म्हणून आपण सत्यपणाने वागलं पाहिजे. कितीही लोक येऊ दे, कितीही लोक खोटी बोलणारी येऊ दे, परंतु आपण सत्यपणा सोडायचा नाही. वेळ लागेल, परंतु त्याच मार्गावर आपल्याला उभं राहायचं, बरोबर की नाही? बोलून टाकलं पाहिजे ना, परंतु टाकून बोलू नये. म्हणजेच काय, आपल्या मनामध्ये काय जे काही बोलायचं आहे, एखादी बघा व्यक्ती असते, त्या व्यक्तीशी आपल्याला मन मोकळेपणाने बोलायचं आहे. अहो बोलून टाका ना, अहो समोरची व्यक्ती आहे, नक्की आपल्याला काय बोलायचं आहे ते बोलून टाकलं पाहिजे. जर आपण तीच गोष्ट आपल्या मनामध्ये ठेवली तर समोरच्या व्यक्तीला ती कळणार तरी कशी, बरोबर की नाही? जसं एखादा प्रसंग घडला, एखादं दुःख आपल्याला शेअर करायचं आहे, एखाद्या सुखदुःखाचा भाग आपल्याला सांगायचा आहे, एखादा विनोदी किस्सा सांगायचा आहे, तर आपण विचार करतो, अरे या व्यक्तीजवळ आपण बोललो तर आपलं मन हलकं होईल. माणसाची मनं विनाकारण दुखावली जात असतात. आता त्यापैकी आपलं मन विनाकारण कोण दुखवतंय हे पाहिलं पाहिजे. आपण कोणाला बोलायला जायचं नाही, कोणाची मनं बघा प्रत्यक्षपणे दुखवायला जायची नाही, परंतु जी लोकं आपली मनं दुखवतात ना त्या लोकांचा आपण विचार केला पाहिजे. आपल्यासाठी माणसं काल, आज आणि उद्यासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेत जेवढी आपण त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होऊ. कारण मनुष्य आहे, कोणाची कधी केव्हा गरज पडेल ना सांगता येणार नाही. म्हणून डोळे हे स्पर्शापेक्षा चांगल्या रीतीने भावना व्यक्त करू शकत असतात. आपल्याला भगवंताने डोळे दिलेले आहेत, परंतु त्याच डोळ्यांनी काय पाहायचंय, किती खरेपणा आहे हे आपण डोळ्यांनी पाहत असतो, कानाने ऐकत असतो आणि मग तोंडाने आपण बोलत असतो. परंतु स्पर्श हा तितकाच महत्त्वाचा, जेवढे आपण शब्द बोलतो त्या शब्दांपेक्षा स्पर्श हा अतिउत्तम आहे आणि अतिमहत्त्वाचा आहे. कारण का अतिउत्तम का सांगितलं आणि अतिमहत्त्व का सांगितलं? आपण फक्त एवढंच म्हणू, लहान मुलगा असेल किंवा लहान मुलगी असेल आपल्या घरामध्ये, काय आपण बोलू? अरे बाळा तिथे जाऊ नको हं, तो टोप गरम आहे, पातेलं गरम आहे. परंतु आपलं ऐकेल तर खरं ना. जेव्हा त्यांना स्पर्श लागतो तेव्हा त्यांना चटके लागतात ना, तेव्हा कळतं की ही वस्तू गरम आहे. तेव्हा ते भू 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 असं करत येत असतात, पुन्हा परत जाणार नाही. जेव्हा चटके लागतात तेव्हाच प्रत्यक्षपणे मनुष्य सुधारत असतो.
पण शब्द जर योग्य रीतीने वापरले गेले तर डोळ्यांना ओलावून हृदयाला स्पर्श करू शकतात. काही असे शब्द असतात योग्य रीतीने आपण बोलले पाहिजेत. काही आनंदाचे अश्रू येत असतात आणि जर काय वाईट बोललं तर त्याच डोळ्यातून दुःखाश्रू येत असतात. एखादा उत्तम प्रकारे प्रसंग घडला, आपले आयुष्य चांगलं काही घडलं तर बघा आनंदाश्रू येत असतात की नाही? तेच डोळे आहेत, परंतु काही जर वाईट घडलं ना तर त्याच डोळ्यातून बघा दुःखाश्रू येत असतात. मग आयुष्यातील काही गोष्टी या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही कबड्डी खेळला असाल ना, मग त्या कबड्डीच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात, बरोबर की नाही? आपण विचार करू, अरे आपण लोकांचे पाय धरतोय, पण लोक आपले पाय केव्हा धरतात? कबड्डीच्या खेळामध्ये. म्हणून विनम्रता म्हणजे काय? आपल्यामध्ये विनम्रता असणं गरजेचं आहे. कोणाला कधी खोटं बोलायचं नाही. आपल्या आयुष्यामध्ये खरंपणा अंमलात आणला पाहिजे. खरं काय आणि लोकांनी किती खोटं जरी आपल्याला केलं तरी आपण आपला खरेपणा सोडायचा नाही. आणि जर त्याच खोटेपणाच्या तालावर नाचत गेलो बघा तर तोच खोटेपणा आपल्या अंगाशी येईल. जशी शरीराची जखम उघडी दिसली की बघा ती चिघळते ना, परंतु त्यावर मलमपट्टी केली तर ती जखम बरी होते, एवढं मात्र निश्चित आहे, बरोबर की नाही? अनुभवासी हे प्रत्यक्षात समर्थ म्हणाले. परंतु आपण आपली जखम इतरांच्या शब्दानुसार आपल्या मनाला होत असते. लोक बोलत असतात, लोक बोलणारी आहेत हो. लोकांचे शब्द मनावर घेऊ नका. जर तुम्ही तेच शब्द मनावर घेत असाल तर आयुष्य तुमचं त्या शब्दांमध्येच निघून जाईल. नवनवीन गोष्टी शिकणं बघा प्रत्यक्षपणे शिकणं गरजेचं आहे. जिद्द आणि संघर्ष जर आपल्यामध्ये इच्छाशक्ती असेल ना तर नशिबाला सुद्धा माघार घ्यावी लागते. आता नशीब आणि कर्म समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. प्रबळ आणि शक्तीच्या जोरावर आपण जेवढं काही कार्य करू त्या कार्यानुसार आपल्याला प्रत्यक्षपणे नशीब साथ देत असतं. नशिबाच्या जोरावर कार्य करायला जाऊ नका, कार्याच्या जोरावर नशीब साथ देईल. आपण बघा जसं सर्वांच्या दुःखात सहानुभूती दाखवणारा मनुष्य स्वतःच्या दुःखात मन एकटा पाडत असतो. जेव्हा एखादी व्यक्ती सर्वांच्या सुखदुःखाला जायची, परंतु त्याच्यावर जेव्हा संकट ओढवलं ना, तेव्हा कोणीही त्याच्या दुःखाला हजर राहिलं नाही. त्या व्यक्तीला काय वाटत असेल, परंतु जिद्द आणि मन उत्तम प्रकारे ठेवलं आणि सर्व कार्य पार पाडत गेला. कारण कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. कारण त्या व्यक्तीला माहीत होतं की प्रत्यक्षात या देहाने सर्वांना मदत केलेली आहे. नाही, म्हणून दुःख असो किंवा सुख असो, अभिमान नसावा, राग नसावा. प्रत्येक व्यक्तीच्या आतमध्ये राग आहे, मत्सर आहे, क्रोध आहे, विषयविकार आहेतच, परंतु राग हा फक्त एका सेकंदाचा असतो, 10 सेकंदाचा असतो. एका शब्दानुसार सर्व राग प्रकट होत असतात, बरोबर की नाही? कारण चूक नसतानाही एखाद्या व्यक्तीने जर आपल्या विरुद्ध जर कोणाला काही बोललं तर त्या शब्दांमुळे आपण एकमेकांवर राग काढत असतो. पण खरं काय आहे ते शोधलं पाहिजे. ती व्यक्ती आपल्या विरुद्ध खरी बोलली आहे का हे कानाने आपण ऐकलं पाहिजे, डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिलं पाहिजे आणि नंतरच मग बोललं पाहिजे. परंतु आपण जर एकमेकांविरुद्ध बोलायला गेलो, परंतु कसं बोलायला गेलो की दुसऱ्यांचं ऐकून आपण प्रत्यक्षपणे त्या व्यक्तीला बोलायला गेलो, मग ही सर्वात मोठी चूक होते. आणि शेवटी मग लोक आपल्यालाच खोटं पाडत असतात, कारण खरं काय आहे हे आपण प्रत्यक्षपणे पाहिलं नाही, बरोबर की नाही? म्हणून डोळ्यांनी प्रत्यक्ष का पाहायचं आहे, विचार करणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण विचार करतो ना, त्यावेळेला प्रत्यक्ष त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत असतं. म्हणून काही माणसं लाखात एक असतात. काहीकांकडे लाख रुपये जरी असले ना तरी उपलब्ध नसतात. मग विचार करा, आपल्या आयुष्यात लाख रुपये हवेत की माणसं हवेत? जर एखादा प्रसंग घडला तर आपण पैसे देऊ, पण उद्या आपला देह जर या बघा प्रत्यक्षपणे पृथ्वी तलावर आलेला आहे आणि जेव्हा निघून जाईल तेव्हा चार माणसं तरी बघा स्मशानापर्यंत न्यायला हवीत का नको? का पैसा नेणार आहे? नाही ना. अहो, आयुष्यभर आपण पैसा पैसा करत राहिलो. पैसा नाशिवंत आहे, आपली फक्त गरज भागवण्यापुरता आहे, तो नाशिवंत आहे. आपण पैशाला किंमत दिली, पण जो नरदेह आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे, ज्या भगवंतानी प्रत्यक्ष प्राप्त करून दिलेला आहे, तो भगवंत शाश्वत आहे. आपला देह जरी नाशिवंत असला तरी आपल्याला रिकाम्या हाताने जायचं नाहीये. मग पेट्या भरून जायचं का? नाही हो. काय घेऊन जायचं आहे? अखंड श्रीसेवा, निष्काम आणि दास्य भक्ती असा भाग दिलेला आहे. पुढे वर्णसंकर होणार आहे हो, म्हणून खोटं बोलायचं नाही. जे काही आहे ते खरं प्रत्यक्षपणे दाखवायचं, प्रत्यक्षपणे बोलायचं. जे आपलं आहे ते आपणच जपलं पाहिजे, मग ती एखादी व्यक्ती असो किंवा तिचं मन. म्हणून जे आपण जपणूक करत आहोत प्रत्यक्ष बघा, आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी असतील त्यांच्याशी कसं बोललं पाहिजे, आपले नातेवाईक असतील त्यांच्याशी आपलं नातं कसं आहे. कारण हे दिवस निघून जातील. सुखात ऐकल्यानंतर वाईट वाटतं आणि दुःखात ऐकलं की ते चांगलं वाटतं. म्हणून सुख आणि दुःख यातील फरक चांगलं आणि वाईटांमध्येच दर्शवण्यात येतो. सुखाने जर आपण बोललं तर ते वाईट वाटतं, परंतु तेच खरं आहे. जेव्हा लोक बोलतात ना तेव्हा आपल्याला वाईट वाटतं, परंतु ते लोक जे बोलून गेलेले आहेत ना त्यातून शिकता यायला हवं, त्यातून आपल्याला अनुभव घेता यावा. समर्थ म्हणाले, अनुभवासी ये प्रत्यक्ष आता, त्यातूनच नक्की तुला उत्तर मिळून जाईल. जय जय रघुवीर समर्थ.